था। था। ते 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 शर, सर ते ते तार्थे तार्थे सर अजून अजून थोडं सर तुम्ही असे प्रश्न सोडून सर प्रश्न टाळून कसं चालेल सर पासून उत्तर द्या ना सर सर उत्तर न देता जाणं योग्य नाहीये सर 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 असं उत्तर न देता जाणं कितपत योग्य हो सर अजून बरेच प्रश्न बाकी आहेत केळकर सर <गलत् Elliot> <rezio> सर बरेच प्रश्न बाकी आहेत अजून न प्रश्नाचं उत्तर न देता जाणं सर हे कितपत योग्य आहे सर संपूर्ण महाराष्ट्राच्या मनातले प्रश्न आहेत रुग्णांच्या मनातले प्रश्न आहेत सामान्य लोकांचे प्रश्न आहेत सर हे सर या प्रश्नांचे उत्तरं देऊन जाणं किमान किमान अपेक्षित आहे सर सर किमान अपेक्षित आहे प्रश्नांचे उत्तरं देऊन जाणं सर सगळे प्रश्न अडोत्तरीत आहेत सर सगळे प्रश्न या प्रश्नांचे उत्तर घेणं योग्य आहे ना सर सर हे सगळे प्रश्न अनुपत्रित सर मग घाईशान बोलायचं मोबाईल